शुक्रवारी साने गुरुजी कर्मभूमी स्मारकाच्या जागेवर अमळनेर साने गुरुजी कर्मभूमी स्मारक प्रतिष्ठानतर्फे मूर्तिकार व्हा कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. यात बालकुमाराबरोबर पालक प्रौढांनी देखील मातीबरोबर खेळण्याचा मनमुराद आनंद लुटला. प्रशिक्षक म्हणून डॉक्टर लीना चौधरी यांनी काम पाहिले. कार्यशाळा संचालन दर्शना पवार यांनी केले. धावत्या रेल्वेत गुंगीचे औषध दिलेले तिन्ही जण शुद्धीवर आले असून त्यांना आरोपी निशांत सिंग याने कोल्ड्रिंक्सच्या बाटलीत गोळ्या टाकून बेशुद्ध केले होते, असा जबाब तिघांनी रेल्वे पोलिसांना दिला आहे. गुरुचरण सिंग राहणार मोहाली पंजाब हे भरूचहून खडगपूरला जाण्यासाठी रेल्वेत बसले. ते दिव्यांग असल्याने त्यांना रेल्वे डब्यात बसताना आरोपी निशांत सिंग याने मदतही केली होती. त्याचवेळी त्याच डब्यात श्याम डांगील वय वर्षे सोळा आणि बिंदेश्वर डांगील वय वर्षे सतरा राहणार झारखंड हे देखील भरूचहून चक्रधरपूरला जाण्यासाठी विकलांग डब्यात बसले. सुरुवातीला दोघा तरुणांना आरोपी निशांत सिंग याने कोल्ड्रिंक्स बळजबरीने पाजले आणि विश्वास निर्माण होण्यासाठी त्याने गुरुचरण सिंग यांना देखील कोल्ड्रिंक्स पाजले. थोड्या वेळात तिघेही बेशुद्ध झाल्यानंतर त्याने तिन्ही बॅगा, रोख रक्कम दहा हजार आणि सहा मोबाईल घेऊन पोबारा केला होता. तिघेजण अमळनेर रेल्वे स्टेशनपर्यंत तशाच स्थितीत आल्यानंतर पोलीस उपनिरीक्षक मधुकर विसावे, हेमंत ठाकूर यांनी त्यांना तातडीने दवाखान्यात हजर केले. तिकडे पोलीस निरीक्षक बसंत राय व हेड कॉन्स्टेबल सुनील कुमार यांनी आरोपीला शिताफीने पकडले होते. खानदेश शिक्षण मंडळाची निवडणूक प्रक्रिया डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेर पूर्ण करणार अशी ग्वाही देणारे पत्र सदर संस्थेच्या वतीने कार्याध्यक्ष डॉक्टर संदेश गुजराथी व चिटणीस प्राध्यापक पराग पाटील यांनी अध्यक्ष जितेंद्र झाबक यांना एकवीस ऑगस्ट रोजी दिले आहे. मतदार यादीचे काम पूर्ण करण्यासाठी संस्थेने हा अवधी मागितला असल्याचे पत्रात नमूद आहे. अध्यक्ष झाबक यांनी संस्थेला निवडणूक घेण्यासंबंधी तीन दिवसात निर्णय जाहीर करा, अन्यथा अध्यक्ष या नात्याने आपण निवडणूक जाहीर करू अशी भूमिका शेकडो सभासदांच्या उपस्थितीत घेण्यात आल्याने कार्यकारी संचालक मंडळाने सदरचे पत्र दिल्याचे बोलले जात आहे. संस्थेच्या सभासदांची यादी अद्ययावत करण्याचे काम सुरू असून वीस ऑगस्ट रोजी संस्थेच्या कार्यालयात सर्व पदाधिकाऱ्यांच्या समवेत या सभासद यादीवर चर्चा करण्यात आली. आतापर्यंत दोन हजार पाचशे सभासदांचे फॉर्म जमा झाले असून तीस सप्टेंबरपर्यंत सभासद यादीचे काम पूर्ण होईल असे ठेकेदारांनी संस्थेला कळविले आहे. त्यामुळे मतदार यादीचे काम पूर्ण झाल्यानंतर लगेच संस्थेच्या निवडणूक नियमानुसार निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात येऊन सर्व निवडणूक प्रक्रिया डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेर पूर्ण करण्यात येईल असे पदाधिकाऱ्यांच्या सभेत सर्वानुमते ठरले असल्याचे या पत्रात कार्याध्यक्ष व चिटणीस यांनी म्हटले आहे.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे तिसाव्या पुण्यतिथीनिमित्त अमळनेर तालुक्यातील दहिवद येथे त्यांना विनम्र अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी डी ए धनगर यांनी बोलताना होळकर यांचे दूरदृष्टीचे नेतृत्व, करुणामय हृदय आणि न्यायनिष्ठा ही भावी पिढ्यांसाठी एक अढळ प्रेरणास्त्रोत राहील असे सांगितले. अशोक धनगर यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. अमळनेर तालुक्यातील अंबारे येथील सी I S एफचे एकोणचाळीस वर्षाचे जवान दशरथ शांताराम पाटील यांचा कर्तव्यावर हृदयविकाराचा झटका येऊन मृत्यू झाल्याची घटना तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास वाशी येथे घडली. दशरथ पाटील हे पुण्याला नोकरीला होते. कामानिमित्त ते वरिष्ठांबरोबर मुंबईला वाशी येथे गेले होते. त्यांच्या पश्चात मोठा भाऊ, आई, पत्नी, मुलगी, मुलगा असा परिवार आहे. ते प्रताप पाटील यांचे पुतणे आहेत. शेतकऱ्यांच्या शेतीकामातील गरज लक्षात घेऊन ना नफा ना तोटा या तत्वावर अमळनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना फवारणी पंप शिवसेना पदाधिकारी प्रथमेश पवार यांच्याकडून वाटप करण्यात आले. एल आय सीच्या अमळनेर शाखेतर्फे अंबऋषी टेकडीवर वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी शाखेचे शाखा प्रबंधक तुषार जोशी, सतीश भगत, हेमंत संधान, राहुल विनेकरी, ज्ञानेश्वर बागुल, सचिन दोंदे, सुनील डुकले, विकास अधिकारी भगवान नंदवे, तुषार झेंडे, अजय रोडगे, विमा प्रतिनिधी उपस्थित होते. अमळनेर शहरातील ढेकुसीम रोडवरील विश्वकर्मा मंदिरासमोरील रेऊनगर भागात दहाव्या दिवशी पाणी सोडून कमी दाबाने पाणीपुरवठा केल्याने अनेकांच्या नळाला पाणीच आले नाही. त्यामुळे संतप्त नागरिकांनी लक्ष्मीनगर भागातील पाण्याच्या टाकीवर जाऊन ठिय्या आंदोलन केले व आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या. यात मच्छिंद्र बडगुजर, विलास बिरारी, दीपक ठोके, रवींद्र पाटील, विजय पाटील, मिलिंद निकम, सोनल पाटील, प्रतिभा पाटील, पुष्पा बडगुजर, विद्या साळुंखे, आशा ठोके, रेखा पाटील, शीतल धनगर यांच्यासह अनेक रहिवाशांचा सहभाग होता. जळगाव जिल्हा प्राथमिक शिक्षकांच्या पतपेढीतर्फे मयत सभासद अनिल धनुरे यांच्या वारसांना तीन लाख चाळीस हजार दोनशे ब्याण्णव रुपयांचा धनादेश देण्यात आला.
स्वर्गीय अनिल धनुरे हे शहापूर जिल्हा परिषद शाळेत शिक्षक होते. अकस्मात आजाराने त्यांचे निधन झाले. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार असून कमावता सदस्य गेल्याने कुटुंबाच्या वारसाला मदत व्हावी म्हणून जळगाव जिल्हा प्राथमिक शिक्षकांची पतपेढीतर्फे सदस्यांतर्फे मदत निधी म्हणून अडीच लाख रुपये, पतपेढीतर्फे पन्नास हजार रुपये आणि सभासद वर्गणी शेअर रक्कम चाळीस हजार दोनशे ब्याण्णव रुपये अशी एकूण तीन लाख चाळीस हजार दोनशे ब्याण्णव रुपयांचा धनादेश धनुरे यांच्या पत्नी संगीता धनुरे यांना सुपूर्द करण्यात आला. यावेळी प्रगती गटाचे रावसाहेब पाटील, चेअरमन सचिन वाघ, अशोक इसे, यशवंत शिंदे, अशोक मोरे, किरण शिसोदे, संजय पाटील, कर्मचारी रामराव पाटील हजर होते. जळगाव जिल्हा प्राथमिक शिक्षकांच्या पतपेढीतर्फे मयत सभासद अनिल धनुरे यांच्या वारसांना तीन लाख चाळीस हजार दोनशे ब्याण्णव रुपयांचा धनादेश देण्यात आला. स्वर्गीय अनिल धनुरे हे शहापूर जिल्हा परिषद शाळेत शिक्षक होते. अकस्मात आजाराने त्यांचे निधन झाले. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार असून कमावता सदस्य गेल्याने कुटुंबाच्या वारसाला मदत व्हावी म्हणून जळगाव जिल्हा प्राथमिक शिक्षकांची पतपेढीतर्फे सदस्यांतर्फे मदत निधी म्हणून अडीच लाख रुपये, पतपेढीतर्फे पन्नास हजार रुपये आणि सभासद वर्गणी शेअर रक्कम चाळीस हजार दोनशे ब्याण्णव रुपये अशी एकूण तीन लाख चाळीस हजार दोनशे ब्याण्णव रुपयांचा धनादेश धनुरे यांच्या पत्नी संगीता धनुरे यांना सुपूर्द करण्यात आला. यावेळी प्रगती गटाचे रावसाहेब पाटील, चेअरमन सचिन वाघ, अशोक इसे, यशवंत शिंदे, अशोक मोरे, किरण शिसोदे, संजय पाटील, कर्मचारी रामराव पाटील हजर होते. पालिकेने जाहीर केलेल्या प्रभाग क्रमांक दोन आणि तीनची पुनर्रचना करताना लोकसंख्येचे वितरण असमान करण्यात आल्याचे माजी नगरसेवक संतोष पाटील, सुरेश पाटील यांनी हरकत घेतली आहे. याबाबत त्यांनी मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. उत्तर महाराष्ट्रातील भाविकांसाठी व प्रवाशांसाठी अत्यंत आनंदाची बातमी म्हणजे खासदार स्मिताताई वाघ यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे तिरुपती ते हिसार खाटूश्याम एक्सप्रेस गाडीला अखेर अमळनेर स्थानकावर अधिकृत थांबा मिळाला आहे. शुक्रवारी या गाडीचा पहिला थांबा अमळनेर येथे घेण्यात आला. या क्षणी अमळनेर रेल्वे स्टेशनवर गाडीला हिरवा झेंडा दाखवून मार्गस्थ करण्यात आले. यावेळी डॉक्टर अनिल शिंदे, योगेश महाजन, राहुल पाटील, लालचंद सैनानी, हरचंद लांडगे, नीरज अग्रवाल, श्याम पाटील, प्रीतपाल सिंग बग्गा उपस्थित होते.